नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक विषय घेऊन मी आपल्याकडे आलो आहे की गहू या पिकाविषयी आपल्याला काही मी जे काही प्रयोग केलेला आहे ते आपण ही गोष्ट जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे असे तुकाराम महाराज म्हणतात. तर ह्याच पद्धतीने मित्रांनो की यावर्षी मी गव्हाचं उत्पादन गेल्या वर्षीसुद्धा घेतलं होतं आणि ह्या वर्षीसुद्धा हे गव्हाचं उत्पादन जे आहे मित्रांनो, मी यावर्षीसुद्धा घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं घेत असताना ह्याच्या अगोदर मित्रांनो याच्यामध्ये होतं सोयाबीन होतं. सोयाबीन असताना सोयाबीन असं झालं की सोयाबीन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मशीननं कापणी झाली. मग मशीननं कापल्यानंतर पुन्हा त्यामध्ये त्याच्यामध्ये काही गवताचं बी वगैरे काही निघलेलं होतं. आपण किती जरी नांगरटी वकरटी जरी काही जरी केलं तर त्याच्यामध्ये कुठं ना कुठं ढेकाखाली गवत असतं आणि ते आपल्याला पुढे चालून तेच खूप मोठं होतं आणि आपल्याला मग त्यासाठी निंदन करावं लागतं. मी त्यासाठी मित्रांनो मी काय केलं याच्यामध्ये अगोदर याच्यामध्ये सोयाबीन घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये 50 ते 60 ml झटपट जे आहे झटपट त्याच्यावर पुरं 100% पुऱ्या शेतावर फवारणी केलो आणि ते जे काही गवत वगैरे होते बारीक बारीक गवत निघलेलं होतं हे सगळं ते मरून गेलं. मग पुन्हा नंतर याच्यामध्ये मी टाकलो पणजी टाकलो मित्रांनो. पणजी टाकल्यानंतर मग डबल तास याच्यामध्ये वखरसुद्धा घेतलो ट्रॅक्टरनं. मग घेतल्यानंतर असं झालं की त्याच्यानंतर मी शेताला ह्या मोकळ्या रानाला रानपाणी दिलं, पुरं तुषारनवी न देता रानपाणी दिलं मित्रांनो. कारण का 100% जमीन आहे की नाही मुळासकट म्हणजे जमिनीमधून चांगल्या प्रकारे भिजावं ह्या उद्देशानं मी त्याला पाणी दिलेलं आहे, रानपाणी. रानपाणी दिल्यानंतर पुन्हा मी त्याच्यामुळे काही दिवसानंतर एक 7-8 दिवसाच्या नंतर काय झालं, ते जमिनीमध्ये जे काही गवत होतं मित्रांनो, गवत ते सगळं पूर्ण 100% जमिनीतून बाहेर पडलं. आता आपण किती जरी काही जरी केलं तरी ढेकाखाली कुठं ना कुठं बी राहणारच, हे याच्याबद्दल काही शंका नाही. त्यासाठी तुम्ही नांगरटी वखरटी कितीही करा, काही करा, कुठं ना कुठं राहणारच आहे. एखादा तास ट्रॅक्टर ढेकू आल्यामुळं वर जातं किंवा काही होतं काही होतं. त्यासाठी मी काय केलं, याला हे रानपाणी दिल्यानंतर 8 दिवसानंतर जेव्हा गवत जेव्हा बाहेर आलं त्याला मी 50 ते 60 mlनं झटपटची याला फवारणी केलेली आहे मित्रांनो. मग फवारणी केल्यानंतर 100% जमिनीतलं पुरं जेवढं काही गवत होतं सगळं मरून गेलं. आणि त्याच्यानंतर काही दिवसामध्येच वापसाला आले की लगेच मी त्याच्यामध्ये सिंगल तास न घेता मित्रांनो, सिंगल तास पेरणी न करता मी डबल तास आडी उभे ह्या पद्धतीने याला मी म्हणजे पेरणी केलेली आहे मित्रांनो. थोडंसं बीजसुद्धा मी याच्यामध्ये जास्त घेतलेलं आहे. आमच्या मेहुण्याने सांगितले होते की भाऊजी, केव्हाही गव्हाचं बी दाट असावं असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्या प्रकारे मी आडवं उभं या दोन ताशी आडवं उभं ताशीनं मी दोन ताशीनं पेरणी याच्यामध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा जे रासणी आहे मित्रांनो, ट्रॅक्टरनेच मी केलेलं आहे. कारण का ट्रॅक्टरनं जमीनसुद्धा फार जबरदस्त निघाली, म्हणजे रानसुद्धा चांगल्या प्रकारे साफ झालं. पुन्हा नंतर मग गहू जे आहे मित्रांनो फार जबरदस्त असं निघून गेलं, कारण का जमीन ओली होती, रान पाणी दिलेलं होतं. हे महत्त्वाचा मुद्दा आहे. रान पाणी दिल्यामुळं जमिनीच्या खोलवर ते पाणी गेलेलं होतं. तुषारनं आपण जर दिलं तर वरवर राहील, त्यासाठी जमिनीच्या खोलवर मी पाणी दिलो. याच्यामध्ये दिल्यानंतर मग आपण आज हे चित्रण आपण पाहू शकता मित्रांनो, फारच सुंदर असं या ठिकाणी गहू दाट आपल्याला पाहायला मिळतं. आणि आज आपण याच्यामध्ये बघू शकतो की गवत बिलकुल याच्यामध्ये आपल्याला कुठं जास्त प्रकारे या ठिकाणी गवतावर सुद्धा याच्यामध्ये नियंत्रण आलेलं आहे मित्रांनो. आता याला निंदाची सुद्धा तेवढी काही बिलकुल आवश्यकता नाही. अशा प्रकारचं चित्रण हे आपण पाहू शकता. आणि किंवा त्यासाठी आपण हे प्रयोग आपण अशा प्रकारे करावं आणि आपलं जो काही निंदाचा जो खर्च आहे ते आपण वाचून 100% याच्यामध्ये आपण यशस्वी गव्हाच्या उत्पादनामध्ये आपली चांगल्या प्रकारे वाढ होतं आणि चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला नफासुद्धा मिळतो. अशा प्रकारचं गेल्या वर्षीसुद्धा गहू होतं, यावर्षीसुद्धा गहू आहे. सिंगल पेरणी केलेली होती गेल्या वर्षी, त्याच्यामुळं मला वाटलं की <clears throat> याच्यामध्ये आडवं उभं जर आपण पेरणी केली असती तर फार चांगलं झालं असं वाटलं होतं आणि त्या प्रकारे केलो. आज आपण हे चित्र पण पाहू शकता की गव्हाचं उत्पादन अतिशय फार चांगल्या प्रकारे आज आपल्याला या ठिकाणी ह्या प्रकारे पाहायला मिळतं. आणि आपण सुद्धा हा प्रयोग आपण करावे. आणि हे लोकंसुद्धा म्हणतात की यावर्षी गव्हाचं उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारे दिसत आहे, कारण का याच्यामागे एक मूळ कारण आहे, आडवे उभं पेरणीसुद्धा बियाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे मित्रांनो. आणि आपण सुद्धा ह्या प्रकारे हा प्रयोग आपण करून पाहावे आणि आपल्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त आपण याचा नफा आपल्याला मिळेल आणि चांगल्या प्रकारे उत्पादनसुद्धा येईल, ह्यासाठीच हा व्हिडिओ मी काढलेला आहे. आणि आपण पुन्हा एकदा पाहू शकता या प्रकारे गहू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. बिलकुल त्याची निंदणीसुद्धा झालेली नाही. आता त्यासाठी अशा प्रकारचा प्रयोग आपण करावे यासाठीच नमस्कार, धन्यवाद.